मित्रांनो बघा पितळी कावड्या मुऱ्या. जय आदिवासी मित्रांनो, मा Babu Madhe माझ्या aadiwasi babu channel तुमचा सर्वांचा स्वागत आहे. तर मित्रांनो आज आम्ही आलो इकडे वड्याला मास धराय. संजय भांगे आणि माय हरा संजय भांगे आणि मा आलोय. तर बघू मळे मास किंवा मुऱ्या काय ज्या मिळन त्या मिळन. पितळ्या आणल्या, एक मच्छरदाणी आणले. तर बघू आज आपल्याला कवडं मास मिळता. तर व्हिडिओ पूर्ण बघा. तर मित्रांनो माझ्या चॅनलवर नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. हे बघा हे मळ्याची काही पिल्ला आणि ते ढवळं मासा तर बरंच. हे बघ हे इकडून बरंच मासा तर इथं आपण धरणार आहे. आणि इकडे हे खाली दाखवतो तुम्हाला तुम्हाला खाली बरंच. हा
ए बाबूदा बघ ना किती आहेत.
हा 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 वा इकडे इकडे बघा मित्रांनो इथं कवडा मासा ह्यारा गा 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 ह्यारा हे मास ह्यारा.
अरे बाबा बघ ना केवढ्या लय आहेत ना. पक्का पारच्या पशी केवढ्या.
तर हे मास धरायचं आपल्याला आज इथं. तर त्याच्यासाठी आपल्याला पहिल्यांदा ना खेकडीची पिल्ला लागतील. हे बघा पहिली खेकड धरले, ते शिंगडे घे आणि पांगडे घे, सगळ्याच घे. मोडले का?
काय भांडे का ठेवाय?
धरले का पिशी मोडून टाकाव रातीन पळून. हा हा
बेरकडे आहे ना.
बिलकुल टाकाव ना, काय नाही होत. ह्यारा ह्या आवडी खेकडीची पिल्ला आणल्या धरून. तर आता ह्या खेकडीची पिल्ला आपल्याला टिचून लावायच्या पितळ्यांमध्ये. तर ह्या आपल्या तीन पितळ्या, ह्या तीन पितळ्या आणि ह्या फडक्या फडकी आणि तो जरा वल्ली करून भिजून. हम्म आणि हे एक, हम्म हे एक.
हे बघा, पितळीला असा फडका बांधलाय, इथं बीळ पाडलेला आहे. अशा तिन्ही पितळ्या आपण अशा बांधून घेतल्या. इकडे बघा, ह्या अशी खेकडीची पिल्ल आहे ना, आपण अशी जराशी टेचणार आणि याच्यात आत टाकणार आहे. आणि हा जो मांदा आहे का, हा मांदा जराशी इथं वरती असं हे बिळावरती लावायचा, जेणेकरून मास पटकन घुसता याच्यात. असं टिचून आहे ना, टिचून आपण ह्या बांगड्या शिंगड्या त्याच्यात टकवणार आहे. हे दोन, आता ही तिसरी,
खाली लावायला म्हणून
तिसरीत एक चांगली मोठी खेकड टाकू, दोन टाकू. मित्रांनो बघा, आपल्याला इथं लावायची एक ही पितळी, इथं किंवा इथं मरणाचं मासा इथं पाकुड घ्याय मरणाच्या. कुठं लावून
इथं
मधोमध
तिकडं कडं.
इथे एक लावतो आणि एक तिथं लावतो,
हा हा
ही इथं लावेल.
हम्म. थोडी कपारीकच लावा.
ओके
ओके.
मित्रांनो, बराच वेळ झालाय बरं का पितळी लावून, दहा पंधरा मिनिटं होऊन गेला. तर आता आपण जाणार आहे पितळी काढाय. पितळी ह्यारा कवडं मास दिसता ह्यारा. हा, तर आता काढाय जातो, मग बघू कवडं गुत्ता त्याच्यात.
पळाले पळाले पळाले.
हा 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 मस्त
हम्म.
भरपूर आहे.
आता लागत नाही रे खालून. मित्रांनो, मोकार मासा आला हेरा.
हम्म.
हेरा आवाज येतो का? हा हा हा, चाल इकडे ये आता. याच्यात आहे ना मास काढ. हम्म?
हम्म.
हा हा, मासा आता दाखव हेर केवढं मासा. आहा हा, <laughs> मोकार मासा मित्रांनो.
हा हा हा.
अरे हे धर, हे धर. हा हे हेरा मित्रांनो, पहिल्याच पितळीत आवड मासा आला. पितळी बस आला फार. हम्म.
हम्म.
थांब आता ह्या खेकडी काढीत चेंदा मेंदा जुन्या तशाच ठेवायच्या, पण नवीन एक दोन टाक ना बारकाने. हे बघ, ही एक पाकोडकी तिथंच लावू का जरा इकडे लावू सांग.
थोडी साईडला लाव ना.
पहिले ही आणि तू हा
हम्म. हम्म.
आहे नाही जरा कमी याच्यात कमी आहे.
तिच्या एवढं
हा हा, मुरे दोन तीन मळे आहे.
पण आखं मोर येत ना.
धर ही पिशवी जराशी.
खेकडीचं काढून वतन डायरेक्ट.
आणि आता तिसरी पितळी आणायला आपण, मग ह्या नंतरच लावू. हा
हम्म कमी हं?
आहे पण आता काय एवढंच असतील. हा हा याच्यात चांगला की
तेवढंच होतं.
जरा बरं वाटतं. मित्रांनो बघा कवड्या मुऱ्या आल्या याच्यात पण. मळे हे थोडंचा दोन तीन मुरे मासे पकडायची एकदम सोपी आयडिया, साधी आणि सोपी पद्धत.
तसं ठेवलं काय होतं?
मरणार नाही ना, जिवंत राहतील. इकडे दगडावर ठेवलं जातील वाळून. मित्रांनो ह्यारा पितळी मास कवडा आला. हेरा पितळीच्या कडे ना मरणाचा पितळी वय आहे, पण पितळी जरा कमी आहे. मागाशी त्याच्या तिकडे लावलेलं थोडीशी पुढं गुंतलेलं बऱ्यापैकी. आणि ही एक किल्ली बघा याच्या वय हाया, याच्या वय मुऱ्या चिचण्या पाकुडख्या याच्या वय आहे. गुडघ्यापेक्षा कमी पाणी आहे. आवडे कमी पाण्यात ह्या आवड्या मुऱ्या आणि हे मासा, तर एकच नंबर काम आहे. ही जागा मित्रांनो आहे ना लय भारी आहे. इथं आहे ना कवा या मुऱ्या मिळत्याच थोड्या कवाय ना कालवणापुरती ना मुऱ्या असतील किंवा ते मळे मास किंवा ते पाण्यावरचं ढवळं. नंतर इकडं जाऊ वाटलं. हा हा वा मागाच्या सारखंच आहे.
आज काय आपण हटत नाही आणि मासं खायल्याशिवाय आपण राहत नाही.
हा हा बरंच आहे की.
हम्म.
मित्रांनो आता आम्ही निघालोय घरी. भरपूर मासं पकडला, एक दीड दोन तासामध्येच आम्ही भरपूर मासं पकडला. आपला कोड्यासाचा काम झालाय. तर आता आम्ही निघालोय घरी. घरी गेल्यानंतर आहे ना मग तुम्हाला दाखवतो कवडं मासं पकडला आपण. तर व्हिडिओ पूर्ण बघा. अजून लय त्याच्यात पिशीत नीट झटक ना. मित्रांनो बघा आवडत ताट बस मासा आणला आपण धरून. त्याच्यात बऱ्याचशा मुऱ्या, काही त्या पाकुडख्या चिचण्या काही काही सांगतात त्याला, आणि मळे मासा. हे रा हे मळ्यांचं पिल्ला.
तर आता आहे ना आपण हे निम्म मासं आपण संजय भांगेल देणार आणि निम्म मासं आपण साफ करणार आणि बनवणार लगेच कालवान मस्तपैकी. व्हिडिओ पूर्ण बघा. चार पाच वेळा चांगलं धुवून घ्यावं, जोपर्यंत चांगला स्वच्छ पाणी निघत नाही तोपर्यंत. आणि मग धुवून झालं का नंतर जे मटमटणलं मासा का त्यांची पोटा फोडायला लागतील आपल्याला. असं सगळं मळे मासं साफ करून घ्यावं, कारण त्यांच्या पोटांमधून बरीचशी घाण राहते. आणि परत फोडून झालं का मग परत जरा दोन चार वेळा चांगलं परत धुवून घ्यावं. मित्रांनो मासं झाला चांगलं धुवून चार पाच वेळा परत धुतला. आणि इकडं आता कढई ठेवले तापाय गॅसवर. आणि इकडं बघा मसाला घेतला, कांदा टमाटे टाकणार आहे आज आपण आणि कोथिंबीर घेतली. तर आता देणार आहे आपण फोडणी. मित्रांनो तेल तापलाय, कांदा टाकवलाय, कांदा आता चांगला परतून घ्या. आता मसाला टाकू आपण, चांगलं परतून घ्या. मित्रांनो बघा मासा टाकवला आणि आता ते एक दोन वेळा हलवून घेतला चांगलं मिक्स करून. आणि आता थोडा वेळ असंच ठेवू आणि नंतर थोडासा पाणी टाकू आपण. मित्रांनो बघा पाणी टाकवलं आपण आणि आता चांगली उकळी येतोपर्यंत ठेवू गॅसवर. आणि उकळी आली का मग घ्याव जेवाय. मित्रांनो आपला माशाचा कोड्यात झालाय. तर बघा कवडी भारी तरी आली, वरतून कोथिंबीर टाकवली थोडीशी. हा बघा. तर मित्रांनो आम्ही बसणार आहे आता जेवाय, तर जेवाय या. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि माझे चॅनलवर नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, जय आदिवासी, जय जोहार.